ऐन सणासुदीच्या काळामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीनं बंदची हाक द्यावी लागते, अशा प्रकारे आंदोलन करावं लागतं, ही अगदी दुर्दैवी गोष्ट आहे. या घटनेमध्ये एस टी कर्मचाऱ्यांना दोष देऊन किंवा एस टी कर्मचाऱ्यांना ब्लेम करून चालणार नाही, तर ह्या घटनेच्या मुळाशी जावं लागेल. एक वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं कोणीतरी दावा केला होता की एस टी कर्मचाऱ्यांचे सर्व प्रश्न मी सुरळीतपणे पार पाडले, एस टी कर्मचाऱ्यांना हवं तसं वेतन दिलं, एस टी कर्मचाऱ्यांना हवा तसा मानधन, हवा तसा पगार मी देऊ दिला, हे सगळं माझ्या माध्यमातून झालं, ह्या सगळ्या गोष्टी मी सक्सेस केल्या, असं कोणीतरी दावा केला होता. त्यांचं दायित्व एक प्रकारे एस टी कर्मचाऱ्यांचं घेण्यात आलं होतं आणि ज्या पद्धतीनं त्या व्यक्तीनं क्रेडिट घेतलं, त्या पद्धतीनं ते आंदोलन हाताळलं, तर कुठेतरी आज असं जाणवतं की त्या लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि ते दायित्व कोण घेतलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक वाकड्या शेपटीचा माणूस आहे, त्या वाकड्या शेपटीच्या माणसाने अशा पद्धतीनं द्राय-, दायित्व घेतलं होतं आणि सगळा सत्यानाश करून टाकला होता ते एस टी महामंडळाच्या आंदोलनाचा. अजूनही लोक तारखा करतायत. ज्या पद्धतीने शरद पवार यांच्या घरावर हल्ला करण्यात आला होता ते लोक अजूनही कोर्टाच्या चकरा मारतात. ती गोष्ट वेगळी, त्या गोष्टीकडे आपण जायचं नाही, पण मुद्दा असा आहे की आज एस टी कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीनं बंदची हाक का बरं द्यावी लागते? जर कोणीतरी त्यांचं दायित्व घेतलं असेल आणि तो व्यक्ती असा ढिंडोरा पिटत असेल, डंके की चोट पे म्हणत असेल की डंके की चोट पे मी अधिकार दिला, डंके की चोट पे मी वेतन वाढवलं, डंके की चोट पे मी पगार वाढवला, असा माणूस जर डंके की चोट पे दावा करत असेल तर आज परत एस टी कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीनं आंदोलन करण्याची वेळ काय येते? मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. सध्या महाराष्ट्राची जी वाटचाल आहे ना, सत्यानाशाकडे जाणं चालू आहे. महाराष्ट्राला दोन असे भयंकर किडे लागलेले आहेत ना, त्या किड्याचा जर वेळीच इलाज नाही केला तर महाराष्ट्राचा सत्यानाश होण्यापासून कोणी वाचू शकत नाही. जिथं कुठं लोकांनी आपल्या हक्काचा आवाज उठवणं चालू केलं तिथं हा पहिला वाकड्या शेपटीचा माणूस दुसऱ्या वाकड्या शेपटीच्या माणसाला उभा करतो, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, विचार करा, देवेंद्र फडणवीस ज्या ज्यावेळेस सत्तेमध्ये होते त्यावेळेस पूर्ण एस टी महामंडळाचं आंदोलन कोणी हाताळलं होतं, कशा पद्धतीने शरद पवार यांच्या घरावर हल्ला करण्यात आला होता आणि अलगदपणे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना आंदोलनातून बाजूला सारून बाजूला करून त्यांनी स्वतःचं अस्तित्व कसं उभा केलं होतं. स्वतः बँकाच्या चेअरमॅनच्या प-, इलेक्शनपर्यंत त्यांनी मजल मारली होती. मराठा आरक्षणाचा विषय असू, एस टी महामंडळ कर्मचाऱ्याचा आर-, वेतनाचा विषय असू, कशा पद्धतीनं खोडा घालायचा आणि कशा पद्धतीनं त्यांना जेरीस आणायचं हे संपूर्ण काम दुसऱ्या माणसाने केलेलं आहे. त्याचं नाव सदावर्ते. सदावर्ते हा नेमका माणूस कोणाचा हे आज आपल्या सगळ्यांना लक्षात आलंच असेल की कशा पद्धतीनं. हे बघा, जरी देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये गृहमंत्री जरी असले तरी आताचं जे आंदोलन चालू आहे हे त्याच्या आधिपत्याखाली नाही, म्हणून तो एस टी कर्मचाऱ्यांना काय म्हणतोय की आता सध्या आंदोलन करणारे लोक रिटायर्ड हर्ट झालेले लोक आहेत, म्हणजे रिटायर्ड हर्ट झालेले लोक आंदोलन करतायत, म्हणजे त्यांच्या मागणीला एवढं मान्यता द्यायची नाही, महत्त्व द्यायचं नाही. का तर मी त्या आंदोलनामध्ये नाही, मला कोणी विचारलं नाही. कारण की एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना करून चुकलेलं आहे की मागच्या वेळेस ह्या माणसावर विश्वास ठेवला होता, कशा पद्धतीनं घात झाला होता आणि कशा पद्धतीनं, अ, विश्वास ठेवून लोकांना परेशान झाली होती, बऱ्याच लोकांना नोकरीसुद्धा कमवायची वेळ आली होती, पण वेळीच त्यांनी निर्णय बदलला आणि आज ते लोक सेवेमध्ये काम करतायत. पण आज परत एस टी महामंडळाचे जे लोक रस्त्यावर आलेले आहेत, आंदोलनं करतायत, तर हे फक्त कोणामुळे हे आपण सर्वांनी ओळखून घेतलं पाहिजे.
जो माणूस डंके की चोट पे डंके की चोट पे म्हणून म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला तंग करत सोडतोय ना, त्या माणसाचा जर वेळीच इलाज नाही केला ना, त्याला माणसाला वेळीच ओळखून नाही घेतलं ना, तर महाराष्ट्र हा सत्यानाशाकडे जाण्यापासून कोणीसुद्धा वाचू शकत नाही. मराठा समाजाच्या लोकांनी तर चांगल्या पद्धतीने ओळखून घेतलं आहे. हे बघा, मराठा आरक्षणाची जी मागणी आहे ही सरकारच्या विरोधात आहे, पण सरकारमध्ये जर देवेंद्र फडणवीस सत्तेवर असेल तर हा कुत्रा वाटेल तिथं भुकतो, वाटेल तिथं बोलतो आणि तो नेहमी तयार असतो देवेंद्र फडणवीससाठी भुकण्यासाठी. पण आज जर एस टी महामंडळाचे लोक अशा पद्धतीने रस्त्यावर उतरत आहे तर त्यांना किती प प्रकारे योग्य आहे असं म्हणणं की हे रिटायर्ड झालेले लोक आहेत. त्यामुळे संपूर्ण लोकांनी ओळखून घेतलं पाहिजे की आपले शत्रू कोण आहे, आपले जवळचे कोण आहे आणि अशा लोकांचा वेळीच इलाज केला पाहिजे. अशा कुत्र्यांना वेळीच बिस्किटं टाकले पाहिजे जेणेकरून त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांच्या या संपामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, त्यांच्या मागण्यांना सरकारने लक्ष दिलं पाहिजे ही आशा आम्ही करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणाला किती महत्त्व द्यायचं, कोणाला किती महत्त्व द्यायचं हे सर्वांनी आजकाल जाणून घ्यायला पाहिजे. कारण की असे फडतूस लोक, वाकड्या शिफ्टीचे लोक वर येतात, कारण की ते आपल्या विश्वासाचा फायदा उचलतात आणि त्यांना कोणाशी काही घेणं देणं पडलेलं नसतं. त्यांना त्यांचं भलं पडलेलं असतं, त्यांना त्यांचा फायदा पडलेला असतो. त्यामुळे हे जे दोन कुत्रे आहेत, या दोन कुत्र्याचा वेळीच जर इलाज नाही केला तर हे महाराष्ट्राला फार अवघड जाणार आहे.